तोंडाची स्वच्छता राखण्यासाठी बाजारात विविध तोंडी आरोग्य उत्पादने आणि माउथवॉश उपलब्ध असतात. तथापि या उत्पादनात रासायनिक असतात, त्यामुळे काही प्रतिकूल परिणाम होत असतात. अलीकडे नारळाच्या तेलाचे महत्त्व पुन्हा एकदा वाढताना दिसत आहे, कारण त्याच्या नैसर्गिक आणि कोणतेही दुष्परिणाम आरोग्यावर होत नाहीत. तेल काढण्याची प्रक्रिया प्राचीन भारतीय उपचार पद्धतीपासून सुरू होते, ज्याला कावळा किंवा गुंडुसा असे म्हणतात. यासाठी नारळाच्या तेलाच्या चमच्याने धुवावे लागते. हे सहसा सकाळी लवकर रिकाम्या पोटी सुमारे वीस मिनिटे केले जाते. त्याकरता एक चमचा ती नारळाचे तेल घेऊन ते तोंडात आतल्या आत फिरवत राहावे. हे तेल पातळ आणि धु दुधाळ होतात. नंतर ते थुंकावे आणि नंतर स्वच्छ पाण्याने तोंड धुवावे. नारळ तेलात काही विशिष्ट गुणधर्म असतात, कारण ते मध्यम साखरेतील फॅटी आम्लापासून बनवले जात असते. साखरेतील फॅटी आम्ल पंचेचाळीस ते पन्नास टक्के लॉरिक आम्लापासून बनलेलं असते. लॉरिक आम्लामध्ये अल्कधर्मी लाळेबरोबर प्रतिक्रियाशील गुणधर्म असतात. लॉरिक आम्ल बाहेर काढल्यानंतर लगेचच सोडियम हायड्रॉक्साईड आणि बायकार्बोनेट सारख्या अल्क अल्कलीशी संयोग होतो, ज्यामुळे सोडियम लॉरेट तयार होत असे. हे साबणासारखे पदार्थ आहे. हे साबणासारखे पदार्थ प्लाक चिक चिकटण्याची आणि जमा होण्याची शक्यता कमी करते आणि एकूणच साफसफाई क्रिया देखील करते. लॉरिक आम्लामध्ये अद्वितीय दाहकविरोधी आणि सूक्ष्मजीवविरोधी गुणधर्म असतात. तोंडातील सूक्ष्मजीव म्हणजेच बॅक्टेरिया नष्ट करतात. या जीवाणूमुळे प्लाक तयार होतो आणि दंतक्षय, हिरड्यांना आलेली सूज, पेरिओडोंटायटिस आणि तोंडाची दुर्गंधी दुर्गंधी यासारख्या अनेक दंत समस्या दूर होण्यास मदत होते. नारळाचे सेंद्रिय तेल आहे आणि विशेषतः ते थंड वापरले तर त्याचे खूप फायदे होत असतात. ट्रान्सफॅटसारख्या सह सहसा थंड दाबून वापरल्या जाणाऱ्या तेलांमध्ये आढळून येत नाही आणि पारंपरिकपणे नारळ तेल हे अशा तेलापैकी एक आहे जे थंड दाबून वापरले ते हे तेल ओढण्यासाठी वापरले जाते. तसेच नारळाचे तेल अँटीऑक्सिडंट सोडते, जे सूक्ष्मजीवांना पेशी नष्ट करण्यास मदत करते, तसेच तोंडातील बॅक्टेरिया नष्ट होण्यास मदत करत करत असतात. नारळ तेल ओढल्यामुळे इमासिक.